आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने महात्मा गांधी पुतळा चौकात निदर्शने करण्यात आली. यावेळी निवडणूक आयोगाचा निषेध करण्यात आला. यावेळी बोलताना प्रांतिक सदस्य मदन कारंडे म्हणाले, निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या व पक्षाच्या विरोधात अत्यंत पक्षपाती निकाल दिला आहे. ज्यांनी पंचवीस वर्ष पक्षाला उभे करण्यासाठी अतोनात प्रयत्न केले त्यांच्याकडून हे चिन्ह व पक्षाचं नाव हिसकावून घेण्यात आले आहे. काही महिन्यांपूर्वी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबतही असाच प्रयोग करण्यात आला होता. त्यामुळे आता इंडिया आघाडीतील सर्वच पक्ष जनतेच्या दरबारात जाणार आहेत, तिथे न्याय निश्चितपणे मिळणार आहे.
ज्या पद्धतीने आदरणीय पवारसाहेबांचे जे विचार आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आणि करवीराजे छत्रपती शाहू महाराज याचे जे विचार आहेत हे जगभर ज्या पद्धतीनं पाहिले जातं त्याच पद्धतीनं आपण सगळे कार्यकर्ते महाराष्ट्रातले आणि देशातले आदरणीय आदरणीय पवार साहेबांच्या विचारावर त्या ठिकाणी आपण काम करूया. हे जनतेला आवडलेलं नाही. कालची दोन दिवसातल्या प्रतिक्रिया पाहिल्यानंतर ही जनता या लोकसभेची विधानसभेची वाट पाहते. या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर या निवडणुकी आयोगावर माझा जाहीर आरोप आहे, बॅलेट पेपरवर तुम्ही निवडणूक घेऊन दाखवा. ही जनता या देशामध्ये भाजपला मुळात सकट उपटून टाकल अशा पद्धतीची परिस्थिती सर्वसामान्य लोकांच्या निर्माण झालेली आहे. जनता ही आता थांबणार नाही.
ज्या पद्धतीनं चंदीगडमध्ये महापौराची निवडणुकीचा ज्या पद्धतीनं जे आदरणीय पवार साहेब आहे, आदरणीय सोनियाजी गांधी, आदरणीय उद्धवजी ठाकरे आणि जे इतर घटक पक्ष आहेत त्यांचे जे ठरलेलं धोरण आहे, ठरलेला विचार आहेत, त्या विचाराला इंडिया आघाडीला आपण या ठिकाणी लोकसभेत सत्तेत आणावं आणि राज्यामध्ये या ठिकाणी सत्तेत आणण्यासाठी जे काही आपल्याला त्याग करावं लागतील. मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपण दोन हजार चोवीस मध्ये जर ही चूक केली तर या ठिकाणी निदर्शन करायला तुम्हाला परवानगी मिळणार नाही. याच पोलीस गाडीत बसवतील आणि हेच आपले पोलीस आपल्याला जेलमध्ये नेऊन टाकतील. अशा पद्धतीचे दिवस या दोन हजार चोवीस नंतर त्या ठिकाणी येणार आहेत. पण या आदरणीय पवार साहेबांना शपथ देऊया की घरोघरी जाऊन आपण ज्या पद्धतीनं जनजागृती करायला पाहिजे त्या पद्धतीनं या भाजपला मुळापासून उपटून टाकलं पाहिजे. आणि हे शिंदे, अजित पवार हे कुठली भांडवली काय विचार घेताय यांचा विचार सुद्धा त्या ठिकाणी करू करू नका. अशा पद्धतीची एक प्रेरणा या ठिकाणी घेऊया आणि आपण आदरणीय पवार साहेब, सोनिया गांधी आणि उद्धवजी ठाकरे इंडिया आघाडीला भक्कम त्या ठिकाणी पाठिंबा देऊया.
शहर जिल्हाध्यक्ष नितीन जांभळे यांनी निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था राहिलेली नाही तर ती कळसूत्री बाहुली बनली असल्याचा आरोप केलाय. शहर कार्याध्यक्ष उदयसिंग पाटील यांनीही निवडणूक आयोगाविरोधात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच सरकारविरोधात कार्यकर्त्यांनी घेतलेले फलक लक्षवेधी बनले होते. या आंदोलनात युवक अध्यक्ष अभिजित रवंदे, शहर महिला अध्यक्ष माधुरी सातपुते, कार्याध्यक्ष बानुबी पठाण, युवती अध्यक्ष प्रिया बेडगे यांच्यासह संभाजी सूर्यवंशी, मंगेश कांबुरे, नितीन कोकणे, संतोष शेळके, अजय देढे, प्रकाश बरकाळे, नागेश शेजाळे यांच्यासह सर्व सेलचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते.
शरदचंद्रजी पवार साहेब तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब निवडणूक आयोग नाही, अरे जनता उपाशी. पवार साहेब तुम आगे बढ़ो.
सात तारखेला जो निवडणूक आयोगानं निकाल दिला, मला वाटते खऱ्या अर्थानं लोकशाहीची हत्या झालेली आहे. कारण हा पक्ष पंचवीस वर्ष झाले, एकोणीसशे नव्याण्णवला पवार साहेबांनी स्थापन केला, बऱ्याच जणांनी आमदार केले, बऱ्याच जणांनी खासदार केले. एकोणीसशे एक्क्याण्णवला साहेब ज्यावेळी खासदार होते त्यावेळी राज्यात परत आल्यानंतर मुख्यमंत्री झाल्यावर बारामतीची जागा ज्यावेळी खाली होती ती जागा शरद पवार साहेबांनी अजितदादांना दिली, त्यांना पोरग्यासारखं सांभाळलं आणि बऱ्याच वर्ष त्यांना आमदार मंत्री म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री चार वेळा केले. आणि खऱ्या अर्थानं एकू या ह्या वयात चौऱ्याऐंशी वर्षात पवारसाहेब संघर्ष करत असताना तुमची साथ पाहिजे होती त्यावेळी तुम्ही साथ सोडून तुम्ही ईडीच्या चौकशीला भीतीला अजितदादा असतील, मुश्रीफ साहेब असतील, मला वाटतंय एका दिवसात त्यांचे विचार बदलले. याच्या आधी पवार साहेब आमचं दैवत, पवार साहेब सगळं आमचं, आणि आता एका दिवसात त्यांचा मोदी कसा काय दैवत झाला. मला वाटते येणाऱ्या या निवडणूक आयोगानं असू दे, हुकुमशाहीप्रमाणे मला वाटतं आपण जर्मनमध्ये हिटलरशाहीमध्ये आपण राहायला असं काय वाटायलंय. कारण लोकशाहीची खऱ्या अर्थानं हत्या झालेली आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गरीबाला बी एकच मत आणि श्रीमंताला बी एकच मत. मला जनतेला आव्हान आहे, येणाऱ्या लोकसभेला यांची जागा तुम्ही मतदान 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 करून ती दाखवावी. कारण आता त्यांनी म्हणतात घड्याळ आमचा आहे, घड्याळ तुमचं असलं तर वेळ आमच्या येणाऱ्या काळात धडा शिकवल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. आणि जी जी आमदार गेलेले आहेत ती सगळी आमदार आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही. सगळा युवक महाराष्ट्रातला पवार साहेबाबरोबर आहे आणि जी जी गद्दारी केल्यात त्यांना येणाऱ्या काळात ही जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही सगळी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या बरोबर आहे. पवार साहेब तुम आगे बढो.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.